राम साहेब.
राम राम. काय तुमचा राम राम तुमच्यापाशी ठेवा.
साहेब चला या घरात तरी या, आपण घरात बोलू.
अहो घरात नाही, मी घरात यायला आलोच नाही.
नाही साहेब या.
बघा, मी घरात वगैरे काय येणार नाही तात्या. मी किती वेळ तुम्हाला फोन करतोय, एकदा तरी फोन उचलला का तुम्ही? अहो मी पण बँकेचा कर्मचारी आहे, मला पण वरी उत्तरं द्यावी लागतात. इतके दिवस मी थांबच शकत नाही.
मी एक रुपया सुद्धा बुडवीत नाव साहेब, मग तर झाले की.
पैसे पहिलं द्या, मी पैसे घेतल्याशिवाय काय आज जाणार नाही. तुम्हाला त्या दिवशी सुद्धा सांगितलं मी, पैसे दिले तरच मी जाणार आहे. एवढे दिवस झाला तुमच्या मागे लागतो राव, तुम्ही किती दिवस झाला सांगताय मला उद्या उद्या, महिना होत आला ना आता. आता थांबू शकत नाही मी. आता काही करा, पैसे द्या, मी इथं बाहेरच थांबतो एक तासभर.
साहेब सकाळपासून गारण्याने फिरायला लागला, पैशाची कुठं जाग जोडीदार साहेब. सकाळी सकाळी बकरं इकडे एवढा एवढा आलेला आहे तर एवढं घ्या साहेब, बाकीचं मी अजून पुन्हा देतो. आजचं बोकुड इकून कसं तर भागलं, आता उद्याच कसं भागू देवा पांडुरंगा.
पिढ्यान पिढ्या केला नुसता खतांचा कहर, पिढ्यान पिढ्या केला नुसता खतांचा कहर, परवडत नाही शेती म्हणून गाठायचं का शहर. वर्षानुवर्ष कसलीच शाश्वती नसताना पेरणी करायची, पीक येवो अथवा न येवो पण व्यापाऱ्यांची मात्र घरं भरायची. दिवसभर शेतात राबून काबाड कष्ट करायचं, उधारी बघून डोळ्यात आपसुकच पाणी भरायचं. नुकसान हे दरवेळी ठरलेलंच असायचं, पण तरी फाटक्या सदऱ्याने कोपऱ्यात बसून डोळं पुसायचं. हरवून सुद्धा खळखळून हसायचं, हरवून सुद्धा खळखळून हसायचं. सांगा साहेब अजून किती सोसायचं. देवाने सुद्धा ज्याच्या पदरी विघ्न दिलं त्याने सगळ्या जगाला पोसायचं. कसलीही कमी पडू नये म्हणून त्याने माळरान सुद्धा कसायचं. दरवर्षी ढगफुटी दुष्काळ सोसायला नाही जवळ दाम, पण तरीही सरकार मायबापाला फुटत का नाही घाम.
पण तरीही सरकार मायबापाला फुटत का नाही घाम? बघेल तिकडे भ्रष्टाचार लबाडी, आता कशातच राहिला नाही राम. बघेल तिकडे भ्रष्टाचार लबाडी आणि आता कशातच राहिला नाही राम. जो होई जगाचा पोशिंदा त्याच्या हाताला मरेपर्यंत करावं लागतं काम. जो होईल जगाचा पोशिंदा त्याच्या हाताला मरेपर्यंत करावं लागतं काम. बर्गर पिझ्झा झाले मोठमोठाले मॉल, पण आमच्या नशिबी फक्त कर्जाचे कॉल. नाही दिले व्याज वेळेवर तर भरायला लावता दंड. साहेब इथं मळत नाही तो कपडे, मळते ते आमचे धंड. साहेब इथं मळत नाहीत कपडे, मळते ते आमचे धंड. झाली आयुष्याची होळी तरी पैसे नसतात सरणासाठी. झाली आयुष्याची होळी तरी पैसे नसतात सरणासाठी. इथं कळलंच नाही संघर्ष जगण्यासाठी होता की मरण्यासाठी. इथे कळलंच नाही संघर्ष जगण्यासाठी होता की मरणासाठी, मरणासाठी.